हाय everyone, नमस्कार. Archana'sArtofcooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा मेनू काय आहे तर तुम्ही पाहू शकता. हे पहा, बीटरूट आणि लिंबू याचं सलाड आहे, काकडी आहे, गाजर आहे, ही ज्वारीची भाकरी आहे, भात आहे आणि हा भात चिकन बनवलेला आहे. इथे हा पाया सूप आहे आणि हे हिरवं मटण आहे. तर आजचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यापैकी कोणती रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.